नमस्कार मित्रांनो, जर तुमचे दहावी किंवा बारावीचे मार्कशीट हरवले असतील किंवा तुम्हाला अर्जंटमध्ये डिजिटल ऑनलाईन पद्धतीचे जर तुम्हाला मार्कशीट पाहिजे असेल तर तुम्ही त्यासाठी मित्रांनो अगदी सोपी पद्धत आहे. त्यासाठी तुमच्या मोबाईलवरती तुम्ही हे मार्कशीट किंवा सनद डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, कशा प्रकारे ऑनलाईन डाउनलोड केले जाते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. प्रथम तुम्हाला महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वेबसाईटवर जायचे आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर क्रिएट न्यू यावरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या इथं नाव, इथे सिलेक्ट कॅटेगरी इंडिव्हिज्युअल करायचं आहे. इथे सिलेक्ट कॅटेगरी नंतर इथं तुम्हाला रजिस्ट्रेशन फॉर कसे S H S S C किंवा एच एस सी किंवा बोथ दोन्ही दोन्ही करायचं असेल दोन्ही करायचं आहे, दहावी किंवा बारावी. त्यानंतर तुम्हाला एंटर कॉन्टॅक्ट नंबर, तुमचा मोबाईल नंबर, इथे तुमचा ईमेल ॲड्रेस, त्यानंतर खाली एंटर न्यू पासवर्ड, इथे पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. नंतर कन्फर्म पासवर्ड आणि व्हेरिफिकेशन कोड टाकून या रजिस्ट्रेशन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. तर यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे एंटर करून प्रोसेस यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला परत तुम्हाला लॉग इन करायचं आहे. इथे तुम्हाला जो तुम्ही ईमेल I D आणि पासवर्ड ठेवला होता तो इथे पासवर्ड टाकून व्हेरिफिकेशन कोड टाकून इथे तुम्हाला साइन इन यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर एक तुम्हाला इथे समोर डॅशबोर्डवरती इथे लिंक आहेत काही, how to verify and download marksheet passing certificate from the marksheet e portal. नंतर त्यानंतर खाली तुम्हाला how to push and store marksheet म्हणजे तुम marksheet passing certificate to DigiLocker. तुम्हाला जर हे जर मार्कशीट तुम्हाला डिजी लॉकरवर सेव्ह करायचं असेल तर दोन नंबरची लिंक आहे. आणि तीन नंबरला तुम्ही जेव्हा मार्कशीट डाउनलोड करता तर त्यावरती जे साईन आहे, साईन असते ते सिग्नेचर व्हॅलिड कशी करायची त्याबद्दल माहिती आहे. तर तुम्हाला दहावी किंवा बारावीसाठी वर तुम्ही बघत आहात व्हेरीफाय S S C marksheet किंवा इथे एच एस सी marksheet, तुम्हाला जे दहावी किंवा बारावी पाहिजे त्यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथे एक फॉर्म ओपन होईल, ते फॉर्म तुम्हाला भरून घ्यायचं आहे. तुमची सर्व माहिती यामध्ये भरायची आहे. तुम्हाला इथे सिलेक्ट एक्झाम इयर्स, तुम्ही ज्या वर्षी दहावी किंवा बारावी झाले असेल ते वर्ष टाकून घ्यायचं आहे. नंतर एक्झाम एक्झाम सेशन मार्च जून जे असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एंटर एक्झाम सीट नंबर, तुमचा सीट नंबर टाकून घ्यायचा आहे, रोल नंबर. नंतर तुम्हाला किती दहावी किंवा बारावीला तुम्हाला किती मार्क पडले असेल ते इथे टोटल मार्क्स टाकायचं आहे. फक्त इथं टोटल मार्क्स टाकायचं आहे आणि खाली व्हेरिफिकेशन कोड टाकायचं आहे, कॅप्चा कोड, आणि सबमिट यावरती क्लिक करायचं आहे.
सबमिट केल्यानंतर मित्रांनो, तुमच्या समोर तुमचं पूर्ण डाटा दिसेल. इथे तुम्हाला तुमचे नाव, सीट नंबर, शाळेचा नंबर, स्कूल नंबर, तुम्हाला मार्कशीट, तुमचा मार्कशीट दिसेल इथे तुम्हाला कोण्या विषयात किती मार्क पडले आहेत. मित्रांनो, हे सर्व माहिती समोर आल्यानंतर खाली तुम्हाला download S S C marksheet P D F आणि उजव्या साईडला download S S C passing certificate. तुम्हाला इथे मार्कशीट आणि सनद यापैकी कोणते डाउनलोड करून घ्यायचे आहे, दोन्ही तुम्ही करू शकता. इथे डाउनलोड डाउनलोड यावरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड करून याची प्रिंट करायची मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो, दहावी किंवा बारावीचे आपण ऑनलाईन डिजिटल मार्कशीट काढू शकतो. मित्रांनो, आशा करतो की तुमच्यासाठी माहिती उपयुक्त ठरेल. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, चला पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.